सर्वांना नमस्कार. आज मी महाभारतातील अतुलनीय शौर्य दाखवणाऱ्या वीर अभिमन्यू यांचं पुस्तक वाचणार आहे. याचे मूळ लेखक आहेत श्रीनिवास उडुपा आणि याचे अनुवादक आहेत शशिकुमार भगत. वाचायला सुरुवात करते. वीर अभिमन्यू. महाभारतीय युद्धात आपले असामान्य साहस, शौर्य, शस्त्रविद्या आणि चपळता यामुळे ज्या बालवीराने कौरवसेनेतील महान रथी, महारथी आणि योद्धे यांच्या नाकी नऊ आणले, त्या पार्थपुत्र अभिमन्यूची ही कथा. केवळ सोळा वर्षांचा हा किशोर, परंतु मोठमोठे कौरव वीर त्याच्यासमोर टिकू शकले नाहीत. अखेर धर्मयुद्धाचे नियम मोडूनच कौरवांनी त्याचा वध केला. वीर अभिमन्यू. अभिमन्यूची व्यक्तिरेखा ही महाभारतातील एक असामान्य व्यक्तिरेखा आहे. कुरुक्षेत्रावर कौरव पक्षाकडील रथी महारथींशी प्राणपणाने झुंज देऊन या सोळा वर्षीय बालकाने वीरमरण पत्करले. अल्पवयात त्याने दाखविलेल्या अतुलनीय पराक्रमामुळे युद्धभूमीवरील योद्धे चकित झाले. रणांगणावर त्या बालवीराने दाखविलेल्या शौर्याची तुलना होऊ शकत नाही. करायचीच झाली तर मध्यान्हीच्या तळपत्या सूर्याशीच करावी लागेल. या सूर्याची दाहकता सहन करणे कौरववीरांना कठीण गेले. सर्व प्रकारच्या शस्त्रास्त्रांचे त्याला सखोल ज्ञान होते. वीर अभिमन्यू आपल्या अपूर्व शौर्यामुळे अमर झाला. एका कन्नड कवीने लिहिले आहे, सिंहाचा छावा मदमस्त हस्तींच्या कपाळावर तुटून पडला आहे किंवा गरुडावर हजारो सापांनी आक्रमण केले आहे, असे युद्धभूमीवर ते दृश्य होते. महर्षी व्यासांनी अभिमन्यूची कथा महाभारतात कथन केली आहे. अभिमन्यू हा अर्जुनाचा पुत्र. श्रीकृष्णाच्या बहिणीशी सुभद्रेशी अर्जुनाचा विवाह झाल्यावर तिच्या पोटी अभिमन्यूचा जन्म झाला. म्हणजे अभिमन्यू भगवान श्रीकृष्णाचा भाचा होता. इंद्रप्रस्थ नगरीत पंडुपुत्र पांडव राज्य करीत होते. सत्याचे पुरस्कर्ते, सदाचारी, न्यायप्रिय व पराक्रमी म्हणून पांडवांची ख्याती होती. युधिष्ठिर सर्वात मोठे, त्यामुळे राज्यकारभाराची धुरा त्यांच्यावरच होती. भीम, अर्जुन, नकुल व सहदेव त्यांचे भाऊ त्यांना त्यासाठी सहाय्य करीत होते. अभिमन्यूच्या जन्मापूर्वीची गोष्ट. सुभद्रा आई होणार होती. तिला माहेरी न्यायला भगवान श्रीकृष्ण इंद्रप्रस्थ नगरीत आले होते. सुभद्रेने घरच्या वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेतला आणि भावाबरोबर ती माहेरी निघाली. श्रीकृष्ण द्वारकेला राहत असत. इंद्रप्रस्थ ते द्वारका हे अंतर बरेच होते. श्रीकृष्ण व सुभद्रा यांचा रथातून प्रवास सुरू झाला. रथाचे सारथ्य स्वतः श्रीकृष्ण करीत होते, कारण सुभद्रा गर्भवती होती व तिला कोणताही त्रास होऊ न देता हा प्रदीर्घ प्रवास त्यांना पूर्ण करावयाचा होता. प्रवास सुरूच होता, पण वेळ जात नव्हता. श्रीकृष्ण म्हणाले, सुभद्रे, कंटाळलीस? एखादी कथा सांगू?
यावर सुभद्रा हसली नि म्हणाली, दादा, अजून मला लहान समजतोस? कथा सांगण्यापेक्षा मला रणांगणावरच्या गोष्टी ऐकणे आवडेल. माझ्या पतीचे शौर्य, युद्धकौशल्य, लढाईच्या मैदानावरची व्यूहरचना मला समजावून सांग. तर आमच्या बहिणीची आता युद्धक्षेत्रात उतरायची तयारी दिसते, स्मित करीत श्रीकृष्ण उद्गारले. सुभद्रेने पटकन उत्तर दिले, काय हरकत आहे? मी रणक्षेत्रात त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहू शकणार नाही काय? माझ्या म्हणण्याचा अर्थ तसा नाही. वास्तविक अर्जुन एवढा शूर आहे की तुला रणांगणात उतरायची कधी आवश्यकताच पडणार नाही, श्रीकृष्ण तिला समजावीत म्हणाले. त्यांच्या वीरतेबद्दल तर मीही खूप ऐकले आहे. त्यांनी आजपर्यंत युद्धकलेचे समग्र ज्ञान व विविध अनुभव घेतले आहेत, सुभद्रा उत्तरली. सुभद्रा गर्भवती आहे. तिची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला हवी. युद्धकला जाणून घ्यायला ती उत्सुक आहे. तिच्या गर्भात असलेल्या मुलाला पुढे सारे शिकायचेच आहे, असा विचार करून श्रीकृष्णांनी तिला रणनीती सांगायला सुरुवात केली. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला कोणती शस्त्रे शिकवली, सैन्याची व्यूहरचना कशी असते, या व्यूहात कसा प्रवेश करायचा, अशा अनेक गोष्टी श्रीकृष्ण सुभद्रेला सांगत होते आणि त्यांचा द्वारकेचा प्रवास सुरू होता. सुभद्रेच्या गर्भात वाढत असलेला वीर बालकही श्रीकृष्णाच्या या कथा ऐकून हुंकार देत होता. पतीच्या शौर्यगाथा ऐकून सुभद्रेला आनंद झाला. ती म्हणाली, माझा मुलगाही आपल्या पित्यासारखा महान पराक्रमी होईल ना? श्रीकृष्ण प्रसन्न हसले. ते स्वतः अद्वितीय योद्धे होते. बालपणीच त्यांनी अत्याचारी कंसाचा वध केला होता. बहिणीची इच्छा ऐकून त्यांनी तिला आशीर्वाद दिला. तुझ्या पुत्राच्या अतुल शौर्याने सारे जग थक्क होऊन जाईल. श्रीकृष्ण सुभद्रेसह द्वारकेत पोहोचले तेव्हा सारीकडे आनंदाचे वातावरण पसरले. सुभद्रेला आरतीने ओवाळण्यात आले. तिने राजमहालात प्रवेश केला. नव्या बाळाच्या आगमनाची प्रतीक्षा सुरू झाली. दिवस जाऊ लागले. यथावकाश सुभद्रा प्रसूत झाली. तिला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव अभिमन्यू ठेवण्यात आले. सुभद्रेला पुत्ररत्न प्राप्त होताच द्वारकेत मंगलवाद्ये वाजू लागली. आनंदोत्सव साजरा होऊ लागला. हत्तीवरून साखर वाटली गेली. इंद्रप्रस्थ नगरीत ही वार्ता कळविण्यात आली. तेथेही आनंदाला उधाण आले. काही दिवसानंतर स्वतः श्रीकृष्ण सुभद्रा व अभिमन्यू यांना इंद्रप्रस्थाला पोहोचवून आले. तेथे अभिमन्यू मोठा होऊ लागला. त्याचे शिक्षण सुरू झाले. त्याच्या बुद्धीची चुणूक लहानपणापासूनच दिसायला लागली. त्याचा पिता विख्यात धनुर्धारी होता. भगवान श्रीकृष्ण त्याचे मामा होते. मातुल आणि पितृघराण्याचे सारे गुण अभिमन्यूत उतरले नसते तरच नवल.
दिवस जात होते, पण नियतीला पांडवांचे हे सुख फार दिवस पाहवले नाही आणि एक दिवस पांडव एका भीषण संकटात सापडले. धृतराष्ट्र पांडवांचे काका होते. ते जन्मतः आंधळे होते. त्यांना शंभर मुले होती व ती कौरव या नावाने ओळखली जात. दुर्योधन हा ज्येष्ठ कौरव. कौरव आपल्या चुलत भावांचा म्हणजे पांडवांचा द्वेष करीत होते. पांडवांना राज्याधिकार मिळू नये अशी त्यांची इच्छा होती. शूरवीर असूनही पांडवांनी स्वतःकडे नेहमी कमीपणा घेतला, पण कौरवांचा द्वेष व ईर्ष्या कधीच कमी झाली नाही. ते पांडवांना नेहमी पाण्यात पाहत. पांडवांना निष्कांचन करावे, त्यांचे राज्य हिसकावून घ्यावे असे कौरवांना नेहमी वाटायचे. आणि एक दिवस कौरवांनी कपट व्यूह रचला. त्यांनी पांडवांना द्यूत खेळायचे निमंत्रण दिले. सत्यवचनी, सरळमार्गी युधिष्ठिर हे निमंत्रण नाकारणार नाही याची त्यांना खात्री होती. द्यूताचे निमंत्रण युधिष्ठिराने स्वीकारले. कौरवांची व्यूहरचना यशस्वी झाली. कपटाने खेळून त्यांनी पांडवांना हरविले. त्यांचे राज्य हिरावून घेतले. ठरल्याप्रमाणे पांडवांना बारा वर्षे वनवासात जावे लागले. त्यानंतर एक वर्ष त्यांना अज्ञातवासात राहावयाचे होते. या अज्ञातवासात पांडव ओळखले गेले तर पुन्हा त्यांना बारा वर्षे वनवासात जावे लागणार होते. वास्तविक द्यूतात फक्त युधिष्ठिर हरले होते, पण त्यांच्या चारही भावांनी वडील भावाची आज्ञा प्रमाण मानली आणि राज्याचा त्याग करून पाचही पांडवांनी द्रौपदी, सुभद्रा, अभिमन्यू यांच्यासह बारा वर्षांसाठी वनवासात प्रस्थान करण्याची तयारी केली. श्रीकृष्णाला हे वृत्त समजताच ते तातडीने पांडवांना भेटायला आले. पांडवांचे राज्य गेले होते, ते निष्कांचन झाले होते. कौरवांच्या दरबारात अपमानित झालेले पांडव संतापाने जळत होते, पण युधिष्ठिराचा शब्द फसला होता. ज्येष्ठ भावाच्या शब्दाची किंमत इतर भावांना ठेवायलाच हवी होती. श्रीकृष्णाने त्यांना धीर दिला, समजावले. पाच पांडव द्रौपदीसह वनवासाला निघाले आणि श्रीकृष्ण सुभद्रा व अभिमन्यू यांना घेऊन द्वारकेला परत आले. आता द्वारकेत श्रीकृष्ण व बलराम यांच्या देखरेखीखाली अभिमन्यूचे शिक्षण सुरू झाले. बलराम स्वतः गदायुद्धात अत्यंत निष्णात होते. भीमाला गदा त्यांनीच शिकवली होती. श्रीकृष्णांनी अभिमन्यूला रणांगणावर व्यूहरचना कशी करावी, शत्रूच्या व्यूहात कसा प्रवेश करावा आदी निरनिराळ्या युद्धनीतीमध्ये पारंगत केले. युद्धभूमीवर Chakravyuh भेदून आत प्रवेश करू शकणारा अभिमन्यू हा अर्जुनाव्यतिरिक्त एकमेव वीर होता. असे म्हणतात की श्रीकृष्णाने गर्भवती सुभद्रेला द्वारकेला आणताना चक्रव्यूहात प्रवेश कसा करावा हे सांगितले होते. तेव्हा तिच्या गर्भात असलेल्या अभिमन्यूने ते शिकून घेतले होते. नंतर लगेच त्यांचा रथ द्वारकेला पोहोचल्यामुळे चक्रव्यूहातून बाहेर कसे पडावे ही बाब अर्ध्यावरच राहिली.
काळ पुढे सरकत होता. पांडव अजून वनवासातून परतले नव्हते. सुभद्रा पांडवांचा वनवास व अज्ञातवास संपण्याची वाट पाहत होती. हा प्रदीर्घ काळ तिला माहेरी द्वारकेत काढावा लागला. अर्जुनाशिवाय राहणे कठीण होते, पण अभिमन्यूकडे पाहून आपला पुत्र एक शूर योद्धा बनतोय या समाधानात ती दिवस काढत होती. बलरामाला वत्सला नावाची एक गोड मुलगी होती. वत्सला लहान होती तेव्हा सुभद्रेने तिला आपली सून करून घ्यायचे ठरविले होते. आपल्या मोठ्या भावाजवळ बलरामाजवळ तिने तशी मागणी घातली होती व त्याचा होकारही घेऊन ठेवला होता. पण जेव्हा बलरामाने सुभद्रेची ही मागणी मान्य केली तेव्हा पांडव इंद्रप्रस्थ नगरीचे अधिपती होते. आता मात्र परिस्थिती पालटल्यामुळे बलरामाचा विचारही बदलला. पांडव वनवासात गेलेले होते, ते राजे नव्हते, त्यांच्याजवळ राहायला घरही नाही. अशा घरी आपली मुलगी द्यायची? पांडवांचा वनवास अजून संपायचा होता. पुढे एक वर्ष अज्ञातवास. या काळात ते ओळखले गेले तर पुन्हा वनवास अटळ, आणि परतले तरी नियतीने कोणते ताट वाढून ठेवले आहे कुणी सांगावे. अशा ठिकाणी वत्सलेची गाठ बांधून द्यायची, स्वतःहून तिला या दुःखाच्या खाईत लोटायचे. बलराम जो जो विचार करू लागले तो तो त्यांचा निर्णय पक्का होऊ लागला. अभिमन्यूला मुलगी द्यायची नाही, मग आपल्या तोलामोलाचा दुसरा वर शोधायला हवा. त्यांच्या डोळ्यासमोर लक्ष्मण कुमार उभा राहिला. दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मण कुमार. दुर्योधन सम्राट होता, बलरामाचा शिष्य होता, वीर होता. दुर्योधनाबद्दल बलरामाला जिव्हाळा होता आणि त्याच्या मनात विचार दृढ झाला, लक्ष्मण कुमाराला आपला जावाई करायचे. हे वृत्त कळताच सुभद्रेला जबर धक्का बसला. आपला पती संकटात आहे म्हणून भावाकडून हा अपमान झाला हे जाणून तिचे मन आक्रंदू लागले. शेवटी भगवान श्रीकृष्णाजवळ तिने आपले मन मोकळे केले. श्रीकृष्णाने सुभद्रेला धीर दिला व ते बलरामाला भेटायला गेले. बलरामाला त्यांनी समजावले. पांडव आज ना उद्या सम्राट होणारच, त्याची त्यांनी ग्वाही दिली. पण बलरामाचा निर्णय बदलला नाही. अभिमन्यूला ही गोष्ट कळली तेव्हा तो संतप्त झाला. ज्या मातुलगृही आपला जाणूनबुजून अपमान होतोय तेथे राहायचे नाही असे त्यांनी ठरवले. आपल्या मातेसह तो द्वारकेतून पांडवांकडे वनात जायला निघाला. पांडवांना भेटायला जात असताना वाटेत त्यांना हिडिंबवन नावाचे घनदाट जंगल लागले. घटोत्कच या जंगलाचा राजा होता. त्याच्या आईचे नाव हिडिंबा. या वनात भीम आला असताना त्याने हिडिंबेशी लग्न केले होते. त्यानंतर घटोत्कचाचा जन्म झाला होता. घटोत्कच भीमपुत्र आहे याची सुभद्रेला व अभिमन्यूला कल्पना नव्हती. घटोत्कचाच्या राज्यात अभिमन्यूचा प्रवेश होताच हा भीमकाय राक्षस राजा नाराज झाला आणि तो अभिमन्यूवर चालून गेला. घटोत्कच भीमपुत्र होता तर अभिमन्यू महाबली अर्जुनाचा सुपुत्र.
अभिमन्यूने धनुष्याला प्रत्यंचा लावली तेव्हा घटोत्कचाला वाटले, हा बालक माझ्यासारख्या राक्षसाशी काय लढत देणार? पण त्याचा भ्रमनिरास झाला. दोन सिंहाची ही झुंज पाहून सारे जंगल शहारले, स्तब्ध झाले. साऱ्यांचे श्वास रोखले गेले. घटोत्कचाने अंगात रुतलेले तीर काढून टाकले. नव्या जोमाने त्याने अभिमन्यूवर हल्ला केला, पण अभिमन्यूच्या प्रखर माऱ्यापुढे त्याला पराभूत व्हावे लागले नि तो बेशुद्ध होऊन खाली कोसळला. घटोत्कचाचा आवाज ऐकून हिडिंबा तेथे धावतच आली. आपल्या मुलाची झालेली दुर्दशा पाहून ती शोक करू लागली. घटोत्कचाचे डोके आपल्या मांडीवर घेऊन भीमाची आठवण काढीत ती रडू लागली. भीमाचे नाव ऐकून सुभद्रा व अभिमन्यू दोघेही आश्चर्यचकित झाले. भीमाचा व यांचा काय संबंध हे त्यांच्या लक्षात येईना. शेवटी सुभद्रेने हिडिंबेला विचारले, तुम्ही कोण याची आम्हाला कल्पना नाही. हा भीमपुत्र कसा? हिडिंबेने डोळ्यातील अश्रू पुसून आपली कथा सांगितली. बऱ्याच वर्षांपूर्वी भीम या जंगलात आले तेव्हा भीमाचे हिडिंबेच्या भावाशी घनघोर युद्ध झाले होते. त्यात हिडिंबेचा भाऊ मारला गेला. त्यानंतर हिडिंबेशी भीमाने विवाह केला होता. सुभद्रा अभिमन्यू यांना ते नाते समजले तेव्हा त्यांना आनंद झाला. त्याचबरोबर लढाईत आपण आपल्याच भावाला जख जबर जखमी केले हे पाहून अभिमन्यूलाही वाईट वाटले. त्याने बाजूच्या सरोवरातून पाणी आणले व घटोत्कचाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला. थोड्याच वेळात घटोत्कच शुद्धीवर आला. त्याला व त्याच्या आईला सुभद्रा अभिमन्यूचे नाते समजले तेव्हा अतिशय आनंद झाला आणि त्याने आपल्या भावाला मिठीत घेतले. बलरामाने वत्सलेचा विवाह अभिमन्यूशी करून द्यायला नकार दिला. दुर्योधन पुत्राशी तिचा विवाह करायची तयारी सुरू झाल्यामुळे अपमानित होऊन अभिमन्यूला आपल्या आजोळहून बाहेर पडावे लागले. हे ऐकून घटोत्कचाला संताप आला. दुर्योधनाने धोका देऊन पांडवांना वनवासात पाठविले. आता तर बलरामाची मुलगीही स्नुषा म्हणून दुर्योधन नेणार आहे. हे पाहून घटोत्कचाचा राग अनावर झाला. घटोत्कच सुभद्रा व अभिमन्यू यांच्यासह द्वारकेला परतला. वत्सलेला त्याने बलरामाच्या राजवाड्यातून उचलून आणले व अभिमन्यूच्या स्वाधीन केले. वत्सला अभिमन्यूशीच विवाहबद्ध होईल असा घटोत्कचाने निर्धार केला. त्यासाठी आवश्यकता पडल्यास युद्धाला उभे राहण्याची घटोत्कचाची तयारी होती. श्रीकृष्णाच्या राजवाड्यातले सारे चित्र आता बदलले होते. स्वतः भगवान श्रीकृष्ण अभिमन्यूच्या मागे उभे होते. बलराम प्रारंभी नाराज झाले. शेवटी आपल्या मुलीचा हात अभिमन्यूच्या हातात द्यायला त्यांना परवानगी द्यावी लागली. दुर्योधन व लक्ष्मण नाईलाजाने परतले आणि वत्सला अभिमन्यू विवाह अत्यंत थाटाने, अपूर्व उत्साहाने द्वारकेत पार पडला. पांडवांचा वनवास संपत आला होता. एक वर्ष त्यांना अज्ञातवासात घालवायचे होते. त्यांनी वेश बदलून विराट राजाच्या दरबारात नोकरी करू लागले. धनुर्धारी अर्जुन बृहन्नला या नावाने विराटाच्या नृत्यशाळेत विराटकन्या उत्तरा हिला नृत्य शिकवू लागला.
अज्ञातवासाचे बारा महिने निघून गेले. पांडव प्रगट व्हायची वेळ आली. कौरवांना कुणकुण लागली की पांडव विराटाच्या दरबारात आहेत. अज्ञातवास पूर्ण होण्यापूर्वी पांडवांना ओळखता आले तर त्यांना पुन्हा बारा वर्षे अज्ञातवासात वनवासात पाठविता येणार होते. पण ओळखायचे कसे? कौरवांनी युक्ती केली. विराटाचे गोधन पळवून नेले. सुटकेसाठी अर्जुनाला जावे लागले. त्याचे धनुर्विद्येतील कौशल्य पाहून अर्जुन ओळखला गेला. पण सुदैवाने त्यावेळी अज्ञातवासाचा काळ संपला होता. पांडव प्रगट झाले तेव्हा विराट राजाला अत्यंत आनंद झाला. आपल्या दरबारात या महापराक्रमी भावांना आश्रय घ्यावा लागला हे पाहूनही वाईटही वाटले. आपल्या मुलीशी उत्तरेशी अर्जुनाने विवाह करावा अशी विराट राजाने इच्छा व्यक्त केली. अर्जुनाने मात्र या इच्छेला मान दिला नाही. तो म्हणाला, उत्तरेला मी नृत्य शिकविले, ती माझी शिष्या आहे. तिचा विवाह माझ्या मुलाशी अभिमन्यूशी झाला तर मला जास्त आनंद होईल. विराटाने ही गोष्ट मान्य केली. विराटाचे दूत द्वारकेला गेले. श्रीकृष्ण व बलराम यांनाही निरोप पाठविण्यात आला आणि एका शुभ मुहूर्तावर उत्तरा अभिमन्यू विवाहबद्ध झाले. धन्यवाद.